नमस्कार मित्रांनो, shree sai nursery lasur या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये मी सुदाम वंजारे आपलं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जास्वंदीच्या झाडाला एवढी फुलं कशी आली. साधारणतः ह्या एका झाडाला मी मोजली होती, जवळपास चाळीस ते बेचाळीस फुलं या एका झाडाला, या पांढऱ्या जास्वंदीच्या झाडाला आलेली आहे. तर त्याला एवढी फुलं का आली, कशी आली, त्यासाठी काय केलं होतं मी ज्याच्यामुळे त्याला एवढी फुलं आली, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हे जे झाड आहे साधारणतः पाच ते सहा महिन्यापूर्वी मी या ठिकाणी माझ्या घरासमोर लावलं होतं. आता हे लावल्यानंतर याला मी या ठिकाणी लावताना माझी जी जमीन होती काळी जमीन होती, काळ्या जमिनीमध्ये याला मी लावलं आणि लावताना थोडी बारीक जी वाळू होती ती मी या ठिकाणी खड्डं करून त्या ठिकाणी टाकली होती आणि टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं शेणखत पण मी मी टाकलं होतं. त्यानंतर हे झाड लावलं होतं. तर हे झाड लावल्यानंतर या ठिकाणी आता पाच ते सहा महिने पूर्ण झालेले आहे. अशा प पद्धतीने ह्या झाडाची वाढ झालेली आहे, तुम्ही बघू शकता. याला सध्या मी कुठल्याही प्रकारची छाटणी वगैरे घेतलेली नाही, फक्त याला मी एक ते दोन दिवसाआड पाणी देत आहे. साधारणतः एक आता उन्हाळा आहे त्यामुळे मी याला रोज पाणी देत आहे आणि मी ज्यावेळेस त्याला पाणी देतो त्यानंतरच हे झाड भरपूर प्रमाणामध्ये फुलं देतं. समजा आज जर मी याला दोन ते तीन दिवस जर पाणीच दिलं नाही तर ह्या झाडाला फुलं येणं बंद होतात. त्यामुळे ह्या झाडासाठी महत्त्वाचा घटक जर कोणता असेल तर तो म्हणजे पाणी. याला तुम्ही रोज पाणी द्या. रोज पाणी जर तुम्ही ह्या रोपाला दिलं तर याला इतकी फुलं येतील की तुम्ही मोजूसुद्धा शकणार नाही. तर बघू शकता या ठिकाणी किती भरपूर प्रमाणामध्ये याला कळ्या आलेल्या आहेत आणि फुलंसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये आलेली आहेत. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला तुमच्या जास्वंदीच्या झाडाला असंख्य प्रमाणामध्ये फुलं पाहिजे असेल तर त्याला जमिनीत जर लावले असेल किंवा कुंडीत जर लावलं असेल तर त्याला रोजच्या रोज पाणी द्या आणि बाराही मै घंटे त्याला ऊन लागेल अशा ठिकाणी त्याला ठेवा किंवा लावा. जर तुम्ही सावलीत लावलं तर फुलाचं प्रमाण कमी होऊ शकतं आणि पाणी जर तुम्ही कमी दिलं तर त्यामुळे सुद्धा फुलाचं प्रमाण कमी होऊ शकतं. आणि राहिलं खताचं, तर खत तुम्ही त्याला दोन ते तीन महिन्यानंतर जरी दिलं तरी पण चालतं. त्याच्यामध्ये तुम्ही रासायनिक खत देऊ शकता किंवा मग शेणखत देऊ शकता किंवा इतर प्रकारचं कोणतंही खत त्याला तुम्ही देऊ शकता. परंतु एक दोन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, ते म्हणजे त्याला भरपूर प्रमाणात ऊन पाहिजे आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे त्याला भरपूर प्रमाणात पाणी पाहिजे. भरपूर प्रमाणात म्हणजे रोज एक वेळा त्याला तुम्हाला पाणी द्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर भरपूर फुलं येतील. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर जरूर लाईक करा. धन्यवाद.